आणि आताची मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हावरती सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. सहा ऑगस्ट रोजी आता पुढची सुनावणी होणार आहे. दोन आठवड्यात अजित पवार गटानं उत्तर दाखल करावं असं न्यायालयानं म्हटलंय. सुप्रीम कोर्टाचा अजित पवार गटाला हा आदेश आहे. शरद पवार गटानं एका आठवड्यात प्रत्युत्तर दाखल करावं असंही म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयानं शरद पवार गटाला सुद्धा हे आदेश दिलेले आहेत. तर आज महत्त्वाची सुनावणी राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंदर्भातली पुढे ढकलण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, जे मुळात शिवसेनेसोबत घडलं किंवा शिवसेनेच्या अपात्रतेसंदर्भातलं जे प्रकरण होतं तसाच प्रकार हा राष्ट्रवादीसोबत घडतोय असं म्हणायचं का?
बिलकुल. आणि दोन मुद्दे यामध्ये आहेत. आज पूर्ण सुनावणी झालेली नाहीये, केवळ दखल घेण्यात आलेली आहे आणि नोटीस बजावण्यात आलेली आहे अजित पवार यांना पण आणि शरद पवार यांना पण. अजित पवार यांना सांगण्यात आलेले आहे की दोन आठवड्याच्या आतमध्ये तुमचं जे काही म्हणणं आहे ते मांडावं आणि शरद पवार यांना सांगण्यात आलेलं आहे की त्यावर जर तुमचं काही म्हणणं असेल तर एक आठवड्याच्या आत मांडावं आणि पुढची तारीख देण्यात आलेली आहे सहा ऑगस्ट आणि म्हणजेच की वीस दिवसाच्या नंतर ही सुनावणी पुन्हा एकदा होणार आहे आणि जे आक्षेप घेण्यात आलेले आले होते तर त्यावर ही संपूर्ण सुनावणी होणार आहे. मात्र आज सखोल सुनावणी होणं अपेक्षित होतं, ते मात्र झालेलं दिसत नाहीये. केवळ तारीख पुढे देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता दोन आठवड्याच्या आतमध्ये अजित पवार यांना उत्तर सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करावं लागणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे. तर शरद पवार यांना सुद्धा उत्तर द्यावं लागणार आहे, त्याचबरोबरीनं अजित पवार यांच्यासाठी सुद्धा काही सूचना या न्यायालयानं केलेल्या आहेत.